आज आपण बनवणार आहोत जेवणाच्या थाळीचा स्वाद वाढवणारी रेसिपी म्हणजे दही तडका. चवीला खूप छान लागतो. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी शैला आणि तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर यासाठी आपल्याला एवढं साहित्य लागेल: कांदा, मिरची, लसूण, दहा बारा कढीपत्त्याचे पानं, जिरी मोहरी. तर मी कढईमध्ये तेल घेतले दोन चमचे आणि ते तापून घेतले. त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून चांगली तडतडून दिली. नंतर एक कांदा बारीक कट करून टाकलाय, तोही छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या पण सोलून कट केल्या होत्या, तर हा लसूण पण चांगला परतून घ्यायचा आहे. ह्या तीन लाल मिरच्या टाकल्यात, त्या जास्त तिखट नाही आहेत, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. एक दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकलीत. कढीपत्त्याच्या पाण्याने पण खूप स्वाद चांगला येतो. हे पण छान सगळं सर्व परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर मग एक पाव चमचा मी हळदीची पावडर टाकणार आहे आणि हळदीची पावडर टाकल्यानंतर तीही ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची, म्हणजे हळदीचा उग्र वास येत नाही. हळद पण छान परतून झाली आणि मी इथे काश्मीरी लाल मिरचीची एक चमचा मिरची पावडर टाकलेली आहे आणि ती पण चांगलं परतून घेतलं. आपलं सगळं साहित्य इथं आता अगदी छानपैकी परतलं आहे. आणि मग मी थोडासा पाव चमचा हिंग टाकणार आहे. हिंगाने पण चांगला तडक्याचा चव वाढते. अजून थोडीशी मी काश्मीरी मिरची टाकलेली आहे, ती जास्त तिखट नसते ना. तर आता हे एक वाटीभर दही घेतलं आहे आणि हे दही चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्या गाठी असतील तर ते चांगलं सॉफ्ट करून घ्यायच्या आणि या फोडणीमध्ये टाकून द्यायचं. गॅस बंद करायचा आहे आणि बंद केल्यानंतर मग दही टाकायचं आहे, म्हणजे दही आपलं फुटत नाही आणि तडका छान बनतो. तडक्यात दही टाकायचं किंवा मग दह्यामध्ये तडका टाकला तरी चालतो. वरून छानपैकी ताजी कोथिंबीर कट करून ठेवलेली होती ती पण टाकली आणि आपला दही तडका आता तयार आहे. सगळ्यात शेवटी मीठ तुमच्या आवडीनुसार टाका आणि एक चमचा साखर आवडत असेल तर तीही टाका, मी नाही टाकणार साखर. तर ही रेसिपी खूप छोटी आहे आणि खूप लवकर तयार होते, परंतु याचा स्वाद खूप छान असतो. तर हा दही तडका आपण बाजरीची भाकरी, चपाती, पुलाव, खिचडी ह्याच्यासोबत खाऊ शकतो. खूप छान लागतो, अगदी अवश्य करून बघा. उन्हाळ्यामध्ये तर असा दही तडका खायला खूप छान असतो आणि शरीराला त्याच्यामुळे थंडावाही मिळतो.
ही रेसिपी तशी बनवायला खूपच छोटी आहे, पण चवीला एकच नंबर आहे. अवश्य बनवून बघा. आणि आज आपण जो दही तडका बनवला आहे ना, तो आपण बाजरीच्या भाकरीबरोबर, पुलावबरोबर, चपाती आणि खिचडीबरोबरही आपण खाऊ शकतो. खूप छान लागतो. रेसिपी जरी छोटी असली ना तरी बनवायला वेळ लागतो. आणि ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तर मग चला भेटूया उद्याच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.